शुभ सकाळ सगळ्यांना. आज मी आहे ना ही रान भाजी बनवणार आहे. ही भाजी माहिती तुम्हाला काय कशाची आहे? तर मला बी काही जण नाव माहीत नाही. चिलाची का चिलाची चिगळाची भाजी आहे ही. ही बघा, ही बारकाली बारकाली. तर याची माझी आई, माझी आजी या भाजीचे मुटके बनायचे पहिले, कांदा ते टाकून ज्वारीचं पीठ घालून याचे मुटके मस्त बनवत होते. असे जसे आपण कोथिंबीरच्या वड्या कशा बनवतो तसे याचे मुटके बनवत होते. तर मी आज याची भाजी बनवणार आहे. आपली मेथीची भाजी कशी बनवतात, शेंगदाणे ते हिरवी मिरची लसूण ते टाकून भाजी बनवणार आहे. आणि भाजी 8 दिवस बी तुम्ही अशी ठेवली ना तरी पण ही भाजी सुकत नाहीये. 4-8 दिवस पण अशीच राहते चांगली ताजी. त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतले. तर चिगळाची भाजी आंबट असती बघा ही भाजी. काल मी बाजारात गेलते ना, मला दिसली तर आणली मी.
बरं झालं.
रानभाजी आहे, रानभाजी, रानमेवा. ही जमिनीलाच असती, झाड नसतंय असं, जमिनीलाच अशी पसरत असती. ही बघा ही भाजी आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा कशाची भाजी आहे ती.
दात लगेच आले तुझे.
आणि मेथीची भाजी तर एवढी महाग झाली, 40 रुपये गड्डी आणली काल, गावठी मेथी आपली. फोडणीला लसूण टाकणार आहे. एक कांदा चिरलाय फोडणीसाठी. आपल्या मिरच्या घेतल्यात, 7-8 मिरच्या घेतल्या ना. तुला डबा भरून न्यायचा असला तर मी. थोडासा लसूण टाकते, 4-5 पाकळ्या.
लसूण लाल झालाय, कांदा टाकून घेते थोडा.
पाहते का? कुठं चाललं?
बघा आता कांदा लाल झालाय. आता ही मिरची, शेंगदाणे, लसूण आबडधोबड असा वाटून आणला ना, ते टाकून घेते तेलामध्ये. आणि आता ही धुतलेली भाजी त्यात टाकून देणार आहे. त्याला चिरू का गं जराशी? थोडीशी हलकीशी अशी कापून घेते परातीमध्येच. बारीकच असती म्हणा हिचे पानं बिनं. आता ही भाजी टाकून देते याच्यात. मला लय आवडते असली भाजी चिलाची. आज अजून एक दुसरी भाजी असती बघा ती चिलाची, ती पण मस्त लागते डाळीमध्ये. काल बाजारात गेलते ना, ही भाजी दिसली तर पहिली हीच भाजी घेतली मी. बाजरीच्या भाकरीसोबत, चपात्यासोबत, तांदळाच्या भाकरीसोबत मस्त लागत. थोडा आंबटपणा असतो या भाजीला. आणि आपल्या चवीनुसार थोडं मीठ टाकायचं. मीठ थोडंच टाकायचं, भाजी ना शिजून बारीक होती मग नंतर, नाही तर मग भाजी शिजल्यावर मीठ टाकायचं. हा जा, सांभाळून जा. आणि याच्यानंतर मी मेथीची भाजी बनवणार आहे. हे बघा, गावठी मेथी आणली होती मी. गावठी मेथीचे ना पानं बारीक असते तर आणि लांब असते जरा. आणि मेथ्या असतो का, मेथ्याचे पानं असे गोल राहतात मोठाले. पण मेथी खायला चवदार लागते.
ही बघा, आपली भाजी शिजून केवढीशी झाली आता. टाकली तेव्हा किती मोठी दिसत होती. त्याच्यामुळं मीठ आहे ना, भाजी शिजल्यावर टाकायचं, म्हणजे कमी जास्त कळतं टाकायचं. आणि थोडीशी हळद टाकायची. थोडे वेळ झाकून ठेवते, मग उतरी देईला. मेथीची भाजी बनवायची. हे बघा, भाजी आता मस्त शिजली, तर हिला मी साईडला करून ठेवणार आहे आणि मेथीची भाजी बनवून घेणार आहे. आजकालच्या लेकरांना ना हरा भाजीपाला नको म्हणते खायला. पुढे मंचुरियन्स द्या, राईस द्या, अजून काय ग, बाहेरची बिर्याणी द्या, तेच तसलाच आवडतं त्यांना. भाजीपाला म्हणलं की म्हणते रोज रोज काय बनी काय नाही.
मी आणि भात थोडं खाऊ का?
ते काय तुला थोडा खा, तुला खायचा आहे. शिळा भात गरम केलता ना पोह्यासारखा. तर मेथीसाठी शेंगदाणे भाजून घेतले, तर 10-12 मिरच्या घेतल्यात. भाजी जास्त आहे ना, 2 जुड्या भाजी आहे, मिरच्या थोड्या जास्तच घेतल्या. तर तेल गरम झाले, लसूण टाकून घेते आणि वाटणासाठी लसूण घेतलाय 5-6 पाकळ्या.
आता थंडीमध्ये शेपूची भाजी, सीजनवारी भाज्या खाल्ल्या का मग चांगल्या लागायच्या ना. शेपूच्या भाजीने वात कमी होतो खाल्ल्यावर. आता लसूण लाल झालाय, भाजी टाकून घेते. चपात्या बनायला घ्यायची का नाही मेथीची भाजी उलीची? जास्त होईल मग ती भाजी ही भाजी आहे. मेथीच्या चपात्या पण खूप छान होतात. आता एवढी भाजी ना मी चपात्या बनवायसाठी ठेवणार आहे उद्याच्याला. एवढ्या भाजीच्या चपात्या बनवणार आहे उद्याच्याला. ती पण भाजी केली ना आणि मग ही पण या दोन जुड्याची भाजी तर मग जास्त होईल. आता मिरची ते वाटून आणते. थोडी आता मुगाची डाळ टाकून घेते आणि वरून टमाटर टाकून घेते आणि शेंगदाणे हिरवी मिरची वाटून आणली ती टाकते. मी टाकली थोडी मेथी आमच्या दारामध्ये, आणि आता कवा येतील कवा नाही का नाही. गेल्या वर्षीचं बी होतं माझ्याकडं, नाही उगली तर दुसरी आणून टाकली. आता थंडीमध्ये मेथी येतेच, महिना महिना सव्वा महिना लागतो भाजी यायला. आणि चवीनुसार थोडं मीठ टाकून घ्यायचं.
मेथीच्या भाजीसोबत, कुठल्याही भाजीसोबत बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर खूप छान लागते. तर शिजली का गॅस बंद करून घेतो. बघा आता मेथी बी शिजून तयार आहे. मस्त झाली मेथी पण, मस्त झाली मेथीची भाजी पण. साईडला ठेवते आता. आता करायच्या चपात्या आणि भाकरी.